तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगा हे अभियान राबविले जात आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त घरोघरी तिरंगा ध्वज फडकविण्याचा संदेश देण्यासाठी आयोजक टायगर ग्रुप, माजी सैनिक संघटना, शिवमल्हार ग्रुप, रामराज्य ग्रुप तसेच यात सहभागी good morning group, Mauli academy, Bunty Shinde academy, Jai Shriram group व इतर सर्व पी एन कॉलेजवर येणारे नवयुवक, ज्येष्ठ, कनिष्ठ व खरे योगदान देणारे मित्रमंडळ, माजी सैनिक Prakash Bhosale, Anil Sawade, P S I Avinash Rathod, Girish Dange, Pankaj Jaiswal, Pankaj Patil, Suhas Dubewar, Harsh Jamkar, Ganesh Jamkar या सर्वांचे मोलाच्या सहकार्याने व प्रशासन, पोलीस वर्ग यांच्या यांच्या पाठबळाने तिरंगा मॅरेथॉन रॅली काढण्यात आली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या नाऱ्यांनी रॅलीला सुरुवात करण्यात आली. तसेच समोर गाडीमध्ये लाऊडस्पीकरमध्ये देशभक्तीपर गीतांनी नवतरुणांमध्ये आणखीनच जोश, नवचैतन्य निर्माण केले होते. खरे तर या तिरंगा मॅरेथॉन रॅलीची संकल्पना टायगर ग्रुपचे विष्णू गुद्धटवार पैलवान व प्रकाश भोसले यांनी मांडली व त्यांच्या या संकल्पनेला सर्व ग्रुप व अकॅडमींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. यावेळी उत्कृष्ट गुण घेऊन पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. या तिरंगा मॅरेथॉन रॅलीतून आपल्याला राष्ट्र प्रेमभावना आणि मुलांवर संस्कार राबविणे गरजेचे आहे. तर या कार्यक्रमाची सांगता चिंतामणी मंदिर या ठिकाणी राष्ट्रगीत गाऊन पूर्णविराम करण्यात आला. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, विदर्भ न्यूज, पुसद.